नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. कुलकर्णी काका, जोशी काका, हल्ली रोज संध्याकाळी मी त्राटक करतो, तुम्ही सुद्धा करत जा, डोळ्यांना अगदी छान वाटतं. जोशी काका, त्राटक ते काय असतं? कुलकर्णी काका, अहो अगदी सोपं आहे. संध्याकाळच्या वेळी खोलीमध्ये अंधार करायचा, समई किंवा मेणबत्ती लावायची आणि ज्योतीकडे पापण्या न मिटवता टक लावून बघायचं, बस. जोशी काका, कसंय कुलकर्णी, डोळ्याला छान वाटेल हो, पण ती ज्योती तयार होईल का? म्हातारीला दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं. मुलीसोबत तिचा नातूही तिला पाहायला आला. म्हातारीच्या नाकात नळ्या, घशात नळ्या, हाताला सलाईनच्या नळ्या, सगळीकडे नुसत्या नळ्या आणि यंत्राचा वापर. हे सगळं पाहून तो भांबावला आणि त्याने आईला शेवटी तो ऐतिहासिक प्रश्न विचारला, आई, आजीला चार्जिंगला लावलंय का? डिअर पाऊस, आता जितकं पडायचं आहे तितकं पडून घे, पण नवरात्रीत काही पडू नकोस रे बाबा, नाहीतर पोरींना परी हूँ मैं म्हणायच्या ऐवजी घरी हूँ मैं म्हणायची वेळ येईल. एकदा माशी आणि मच्छरचं लग्न झालं. दुसऱ्या दिवशी माशी खूपच रडत होती. दुसऱ्या माशा येऊन तिला विचारले, काय झाले? माशी बोलली, मी रात्री गुडनाईट लावून झोपले आणि तुझे दाजी वारले. नाग म्हणाला नागिनीला, माझ्या गळ्यात तुझ्या प्रेमाचा धोंडा आहे. नागिन म्हणाली नागाला, माझा नाद सोड, माझा बॉयफ्रेंड ॲनाकोंडा आहे. शिक्षक, विश्वास म्हणजे काय? सोन्या, उद्याचा दिवस आपण बघणार की नाही याची खात्री नसतानाही आपण 28 दिवसाचा नेटपॅक मारतो, यालाच विश्वास म्हणतात. आणि काही जण तर 84 दिवसाचा मारतात, त्याला आत्मविश्वास म्हणतात. बायकोच्या हातचा धक्का लागून फुलदाणी पडून फुटली. 2 तास भांडण झाल्यावर शेवटी नवऱ्याने चुकीच्या ठिकाणी फुलदाणी ठेवली होती हे सिद्ध झाल्यावर भांडण संपले.
पुण्यात हल्ली खूप चहा दुकाने निघालीत. येवले चहा, साईबा चहा, प्रेमाचा चहा. मी एका पुणेकराला सहज प्रश्न विचारला, सगळ्यात कोणता चहा चांगला आहे? तर तो म्हणाला, फुकटचा चहा. मंडळी, पटकन एक लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. एका वर्गमैत्रिणीने बायकोला फोन करून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि विचारले, अगं तुझा नवरा कसा आहे? बायको, बरा आहे, रोज लाटण्यानं धुते, आज उटण्याने धुतलाय. प्रतिज्ञा. माझी सासूरवाडी हा माझा देश आहे. माझे मेव्हणे माझ्या बायकोचे बांधव आहेत. माझ्या बायकोवर माझे प्रेम आहे. तिच्या सामुदायिक विविधतेने जोडलेल्या संपत्तीवर माझा डोळा आहे. तिच्या बापाची संपत्ती लुटण्याची माझ्या अंगी प्रेरणा यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या सासूचा मान ठेवीन आणि माझ्या मेव्हणीला पटवण्याचा प्रयत्न करीन. माझी बायको आणि माझी मेव्हणी यातच माझे सौख्य सामावलेले आहे. जय बायको, जय मेव्हणी. काल नेट बंद होते म्हणून रात्री 8 वाजता जेवण झाल्यावर लगेच झोप आली. घरच्यांनी उचलून दवाखान्यात नेले. म्हणे आमचा पोरगा रात्री 2-2 वाजेपर्यंत जागतो, आज बेशुद्ध का झालाय? कुठल्याही मुलीच्या ड्रेसचं कौतुक करा तर ती thank you म्हणेल आणि उद्या दुसरा ड्रेस घालून येईल. आणि कुठल्याही मुलाला म्हणा की टी शर्ट छान दिसतोय तर तो पूर्ण महिना तोच टी शर्ट घालून येईल. हॉस्पिटलमध्ये एवढा ॲटिट्यूड त्या स्पेशालिस्ट डॉक्टरला पण नसतो, जेवढा ॲटिट्यूड त्या 4.5 फुटाच्या नर्स दाखवत असतात. मुलाने मुलीला रात्री मेसेज केला, गुड नाईट हनी. तिकडून मुलीच्या आईने रिप्लाय केला, हनी झोपलीये, आता मधमाशी बोलतीये.
बायको बदाम खात होती. पती म्हणाला, मलाही टेस्ट करू दे. तिने एकच बदाम दिला. पती, बस एकच? बायको, हो, बाकी सगळ्यांची टेस्ट पण अशीच आहे. एक मुलगी फोटो काढायला जाते आणि म्हणते, पासपोर्ट साईज फोटो काढायचा आहे आणि हो, माझी नवीन चप्पलसुद्धा यायला पाहिजे. फोटोग्राफर म्हणाला, चालेल, चप्पल घाला आणि संडासला बसतात तसं बसा. आजी नेहमी म्हणायची की शनिवारी नखं काढू नये. मी नेहमी हा अंधविश्वास समजत होते आणि कधी लक्षच दिले नाही. पण हे अतिशय लॉजिकल आहे की शनिवारी नखं काढली तर रविवारी मटणाच्या रश्श्यात बोटे झोंबतात. सुट्टीच्या दिवशी घरी बसलेला नवरा बायकांना टेम्पररी सासूसारखा वाटतो. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून सर्वांना हसण्याचा आनंद घेता येईल. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. असेच भन्नाट vinod आपण घेऊन येत असतो प्रत्येक आठवड्याचे 3 दिवस. तर मंडळी, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये आणि आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.